कळंब रोटरी क्लबचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. अभय देशपांडे कळंब भूषण पुरस्काराने सन्मानित. रोटरी क्लब ऑफ कळंब सिटी आणि Inner Wheel club of Kalamb city यांचा सत पदग्रहण सोहळा व कळंब भूषण पुरस्कार वितरण समारंभ येथील महावीर भवनमध्ये मोठ्या उत्साहात आणि दिमाखदार वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमात वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी नवीन पदाधिकाऱ्यांनी पदभार स्वीकारला, तर पत्रकारिता क्षेत्रातील योगदानाबद्दल ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभयजी देशपांडे यांना कळंब भूषण या मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून रोटरियन डॉक्टर अभिजीत जाधवर आणि सचिव म्हणून रोटरियन श्याम जाधवर यांनी पदभार स्वीकारला. त्याचबरोबर इनरव्हील क्लबच्या नूतन अध्यक्षपदी सौ प्रतिभा भवर आणि सचिवपदी डॉक्टर सौ दीपाली लोंढे यांची निवड झाली. मावळते अध्यक्ष रोटरियन अरविंद शिंदे आणि सचिव रोटरियन अशोक काटे यांनी नवीन टीमला शुभेच्छा देत पदभार सुपूर्द केला. तसेच यावेळी नवीन सदस्य झालेल्या रोटरियन सदस्यांचा पिन देऊन सन्मान करण्यात आला. या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्रांतपाल हरिप्रसाद सोमाणी उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभयजी देशपांडे यांना कळंब भूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या कार्याचा गौरव करताना उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचे अभिनंदन केले. या शानदार सोहळ्यासाठी सहाय्यक प्रांतपाल रोटरियन प्रदीप मुंडे आणि झोनल सब कोऑर्डिनेटर सौ राजश्री देशमुख यांची विशेष उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाला रोटरी आणि इनरव्हील परिवारातील सदस्य, शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि निमंत्रित पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, M D live Marathi, Kalamb.
यातील बहुतांश लोकांना मी व्यक्तिशः व्यक्तिशः ओळखतो आणि तेही मला व्यक्तिशः ओळखतात. आता सगळं ते सन्मानपत्र वाचत असताना खरंच आपण याला पात्र आहोत की नाही असा एक क्षणभर असा, म्हणजे मला वाटतं की अनेक पुरस्कार आत्तापर्यंत घेतले, अनेक मान्यवरांच्या हातून ते पुरस्कार मिळाले, पण आजच्या पुरस्काराचं वैशिष्ट्य वेगळं आहे. म्हणजे आपल्याला कपाटभर साड्या असल्या तरी माहेरच्या साडीचं कौतुक किंवा त्याची त्याचा अप्रूप कधी कमी होत नाही. त्यामुळे आजही मला मलाही थोडंसं भावनिक वाटतं. एक आहे की कळंबसारख्या ठिकाणी आपण शिकलो आणि नंतर थोडंसं पुढे बदल होत गेला. मला ओळखणारी त्या काळात अभय देशपांडे काय होते हे ओळखणाऱ्या लोकांना थोडासा हा प्रवास चकित करणारा वाटत असेल. मध्यंतरी माझ्या महाविद्यालयाचे एक प्रिन्सिपल होते, त्यांचा फोन आला की म्हणले बऱ्याच दिवसांपासून ते निवृत्त झालेले, म्हणले बऱ्याच दिवसापासून तुझा नंबर शोधत होतो पण तो मला परवा मिळाला म्हणून तुला फोन केला, खूप अभिमान वाटतो म्हणाले. एक वाक्य नंतर फार छान बोलले ते. ते म्हणाले की पण तेव्हा नाही रे वाटलं असं काही करशील तू.
मला वाटतं की कळंबच्या मांजरेचं पाणीच असं काहीतरी आहे की जे बाहेर गेल्यानंतर त्या पाण्याला एक वेगळी झळाळी प्राप्त होते. आणि अशा लोकांना समोर उभं करून की काही वेगळे नव्हते, आपल्यातलेच होते, आपल्यासारखेच होते, आपल्यासारखेच ज्याला लौकिक अर्थाने वाया गेलेलं म्हणतात अशातले होते, परंतु योग्य वेळी योग्य ठिकाणी गेले. उर्दूत एक छान शेर आहे डॉक्टर साहेब, त्यात असं म्हणतात की जो संभल संभल के बहक गए वो फरेब राह में खा गए, और जो बहक बहक के संभल गए वो मकामे इश्क पा गए. तसंच योग्य वेळी योग्य माणसं मिळत गेली, योग्य रस्ता मिळत गेला आणि इथपर्यंत पोचलो. आणि त्याचा आज गौरव होतोय, आपल्या घरच्या लोकांकडून होतोय. मला वाटतं हे अतिशय महत्त्वाचं वाटतंय. विशेषतः रोटरी क्लबचे मी आभार मानतो, कारण हा जसा माहेरची साडी जशी आहे ही, तसं रोटरी क्लबचं माझं हे नातं हे जुनं आहे. मला वाटतं या शहरात कळंबमध्ये रोटरी क्लबची मुहूर्तमेढ रोवणारे जे टीम होती त्यात माझे वडीलही होते आणि त्यावेळेस ते रोटरी क्लबची सुरुवात या कळंबमध्ये झाली. आणि आत्ताचं सांगायचं झालं तर माझी मिसेस ही ठाणे हिल्सच्या इनर व्हील्सची अध्यक्ष होती, आता ती रोटरी कलाकार मुंबईची अध्यक्ष आहे. तर इनर व्हील किंवा रोटरी परिवाराशी तसा संबंध राहिला आहे. या वर्षाचंच उदाहरण द्यायचं तर माझं हे तिसरं इन्स्टॉलेशन आहे ज्याला मी उपस्थित आहे. तर मला वाटतं की रोटरी परिवार, रोटरीचं समाजातली सकारात्मकता शोधून त्याचा सत्कार करणं, त्याचा गौरव करणं व हा एक अतिशय चांगली मला वाटतं की घटना आहे. कारण मुळात आता सकारात्मकता निर्माण करणारी, ती पसरवणारी मंडळीच नाही राहिली. समाजामध्ये इतकी निगेटिव्हिटी आलेली आहे की कुठलीही गोष्ट नकारात्मकदृष्ट्या आपण जास्त तिच्याकडे बघत राहतो आणि ती निगेटिव्हिटी एवढी जात राहते. आणि सकारात्मकता ही काय थोडीशी सुवासासारखी असते, म्हणजे दुर्गंधी आपोआप पसरते, सुवास पसरवावा लागतो. आणि हे पसरवण्याचं काम मला वाटतं की रोटरीसारख्या जेव्हा संघटना करतात तर त्या मला वाटतं की ते अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मला तुमची कल्पकता पण खूप आवडली रोटरी क्लबची, कारण मागच्या वर्षीचा पुरस्कार त्यांनी दिनेशजींना दिला. म्हणजे दिनेशजींचं वैशिष्ट्य म्हणजे ते अग्निशामक जे यंत्रणा असतात ती तयार करतात आणि लौकिक अर्थाने ज्याला आग लावणारे म्हणतात त्या पत्रकारांना यावर्षीचा पुरस्कार दिला. म्हणजे आग विझवणारे आणि आग लावणारे या दोघांनाही पुरस्कार देऊन हे संतुलन साधण्याचा जो प्रयत्न केलाय तो मला वाटतं की अतिशय स्तुत्य प्रयत्न आहे. आजचा हा सोहळा मी फार वेळ घेणार नाही. आजचा हा सोहळ्यामध्ये आपण मौलिक विचार ऐकायला डॉक्टरांचे उपस्थित आहोत आणि त्यांचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर ते याच सकारात्मकतेचा जसा मी उल्लेख केला तीच सकारात्मकता पसरवत असतात. आणि रोटरी क्लबने जो संदेश दिलेला आहे, तुमचे सगळे प्रोजेक्ट्स याचं ऐकलं मी आता, की आपल्या ओंजळीत बसेल तेवढं आपण घ्यावं आणि त्यातलं सांडण्यापूर्वी दुसऱ्याच्या ओंजळीवर तो हात धरावा, ही जी वृत्ती आहे समाजातली त्या आपण त्या ह्याच्याने काम करताय, हे मला वाटतं विशेष आहे. आणि खूप खूप धन्यवाद. अनेक पुरस्कारापेक्षा या पुरस्काराचं महत्त्व मला खूप वाटतंय. कळंबमध्ये राहून कळंब भूषण म्हणून काम करणारे अनेक मित्र आहेत. म्हणजे रवी समोर बसलाय, रवी नरहिरेंनी आपलं पूर्ण बाहेरचं करिअर सोडून कळंबच्या विकासासाठी इथे आला. असे अनेक भूषण आपल्यातही आले आणि या भूषणांच्याकडून आपला सत्कार व्हावा हे मला वाटतं खूप.